तर नमस्कार, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांचा जो फॉर्म भरला होता तो स्वीकारण्यात आला, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, पण तरीसुद्धा तुमच्या बँक अकाउंटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे नाही आले तर तुम्हाला काय करायचं आहे, तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही काय कराल, तर आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आता भेटू मोबाईलच्या स्क्रीनवरती.
आपण आलेला होता मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल पण या योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळाले नसतील तर काही गोष्टी झटपट करणे हे महत्त्वाचे आहे, कारण त्यानंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणे सुरू होतील. त्याच्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाला नसेल तर सगळ्यात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजना आधारशी लिंक करणे अनिवार्य आहे, बरोबर आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरल्या तेव्हा तुम्ही जो बँक पासबुकची जी झेरॉक्स दिल्या, त्या बँक पासबुकच्या तुम्ही जे प्रत दिल्या त्या बँकेशी तुमचा आधार कार्ड लिंक असणे अनिवार्य आहे. त्याच्यानंतर बघा, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, बरोबर आहे, ज्या अंतर्गत महिलांना स्वावलंबी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनविण्याच्या संधी राज्य सरकार उपलब्ध करून देत आहे. त्याच्यानंतर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जून दोन हजार चोवीसमध्ये राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात सुरू करण्यात आली होती आणि या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रियाही जुलै महिन्यांपासून सुरू करण्यात आली होती. त्याच्यानंतर बघा, या योजनेसाठी एकूण एक कोटी चाळीस लाखाहून अधिक महिलांचे अर्ज स्वीकारण्यात आले असून या योजनेअंतर्गत पात्र महिलांची यादी जाहीर करण्यात आली आहे. ज्या महिलांची नावे या यादीत समाविष्ट असतील त्यांना या योजनेअंतर्गत पहिला हप्ता मिळणार आहे. तीन हजार रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली, परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे या योजनेसाठी अर्ज आलेले आहेत तरीही त्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही. बघा, जर तुम्हालाही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पहिला हप्ता मिळाला नसेल तर सगळ्यात आधी आपण आधार लिंक लवकरात लवकर करून घ्या. जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला डी बी टीद्वारे पैसे मिळू शकत नाही, कारण तुम्हाला आतापर्यंत योजनेअंतर्गत पैसे मिळालेले नसतील, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, माझी लाडकी बहीण योजना आधार लिंक कसे करावे. आता आधार कार्ड लिंक कसे करायचे हे आपण बघणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुमचा अर्ज स्वीकारला गेला असेल आणि तुम्हाला योजनेअंतर्गत पहिला हप्ता मिळाला असेल तर आता तुम्हाला काही करण्याची गरज नाही. येत्या पंधरा तारखेला तुमच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे पुन्हा पैसे जमा केले जातील. त्याच्यानंतर बघा, पण जर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर लाडकी बहीण योजना आधार लिंक करावे लागेल. यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर येत्या पंधरा तारखेला तुम्हाला योजनेअंतर्गत चार हजार पाचशे रुपयांचा तीन महिन्यांचा हप्ता दिला जाईल. त्याच्यानंतर बघा, आता घरबसल्या तुमच्या बँक खात्याशी तुम्ही आधार कार्ड लिंक करू शकता. यासाठी तुम्हाला यू पी आयच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल आणि ज्या मी स्टेप सांगणार आहे त्या स्टेप तुम्हाला योग्यरित्या फॉलो करावे लागेल. नंतर तुम्ही तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक देखील करू शकता. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आधार लिंक कसे करायचे बघा, सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटवर जावे लागेल. बघा बघा त्यानंतर ग्राहक कंझ्युमर पर्याय क्लिक करावे, म्हणजे जो ग्राहकचा क पर्याय आहे त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर बघा, आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, बरोबर आहे. तिथे तुम्हाला भारत आधार सीडिंग एनेबल, बरोबर आहे, म्हणजेच बेस म्हणजेच बेस पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्याच्यानंतर बघा, आता तुमच्यासमोर आधार सीडिंग फॉर्म उघडेल. येथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल आणि तुमचे बँक खाते असलेल्या बँकेची निवड करावी लागेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, बँक निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा बँक खाते क्रमांक टाकावा लागेल आणि जो कॅप्चर कोड राहते तो टाकावा लागेल. बघा, त्याच्यानंतर टाकून पुढे जावं बटनावर क्लिक करावे लागेल. हे सर्व कॅप्चर कोड तुमचा बँक निवडल्यानंतर बँक क्रमांक टाकल्यानंतर पुढे जा ही बटन आहे त्याच्यावर क्लिक करावे लागेल. त्याच्यानंतर बघा, आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, बरोबर आहे. तेथे तुमचा आधार कार्डसोबत नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी तिथे टाकावा लागेल आणि सबमिट पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड आहे तो पडताळणीनंतर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक केले जाईल, बरोबर आहे. ही प्रोसेस तुम्ही योग्यरित्या तुमच्या मोबाईलवर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लवकरात लवकर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. अशा प्रकारे जी मी सांगितलेली स्टेप आहे त्या प्रकारे तुम्ही तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक पासबुकची लिंक करू शकता.
तर बघा, जे आतापर्यंत मी तुम्हाला माहिती सांगितली ते तुम्ही योग्य प्रकारे करून घ्या. अव ती योग्य प्रकारे तुम्ही माहिती केल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात होईल. तर बघा, हे संपूर्ण माहिती तुम्ही योग्यरित्या करा आणि आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.